नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेणार आहोत, लोकांशी चातुर्याने वागण्याची कला. या व्हिडिओमध्ये आपण प्रभावी संवादाच्या पायऱ्या, विविध प्रकारचे संवाद आणि विविध प्रकारच्या लोकांसोबत कसे वागावे याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. याविषयी आपल्या मनात काही महत्त्वाचे प्रश्न असतीलच. ते प्रश्न कोणते? काही लोकांशी संवाद साधताना त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या कोणत्या गुणांचा विचार करावा? संवादाच्या विविधतेमुळे व्यक्तिमत्वाच्या विशेष गुणांचा विचार कसा केला पाहिजे? संवेदनशील लोकांशी संवाद साधताना कोणत्या तंत्राचा वापर केला पाहिजे? संवेदनशील लोकांशी संवाद साधताना कोणत्या क्लुप्त्या आपण वापरल्या पाहिजे? विपरीत परिस्थितीतही चातुर्याने संवाद कसा साधावा? संघर्षजन्य परिस्थितीत चातुर्याने संवाद साधण्यासाठी कोणत्या तंत्रांचा वापर आपण केला पाहिजे? मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाचे विषय आपल्यासमोर मी मांडत असतो. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi_anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता आपण पुढे जाऊया. प्रभावी संवादाच्या पायऱ्या कोणत्या असू शकतात? संपर्क साधने, उदाहरणार्थ नमस्कार, आपलं नाव काय आहे? उदाहरणार्थ अजूनही सांगता येईल की समोरासमोर भेटताना किंवा ऑनलाईन संभाषण सुरू करताना आपण अशा प्रकारे बोलू शकतो. समजून घेणे, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे हे आपण विचारू शकतो. एखाद्या चर्चेच्या दरम्यान जेव्हा आपण समोरच्याचे विचार ऐकतो तेव्हा आपण असं बोलू शकतो. प्रतिसाद देणे, माझ्या मते हे योग्य ठरेल असा प्रतिसाद आपण एखाद्या निर्णयाबद्दल आपलं मत मांडताना देऊ शकतो. संवाद साधने, तुम्हाला काय वाटतं? एखाद्या गहन चर्चेच्या दरम्यान समोरच्याचे विचार विचारून संवादात तुम्ही समाविष्ट करू शकता. आभार मानणे, धन्यवाद, तुमचं मत महत्त्वाचं आहे. संभाषणाच्या शेवटी आभार मानून सकारात्मक शेवट आपण करू शकतो. आता आपण पाहूया प्रभावी संवादासाठीच्या संभाव्य क्लुप्त्या. यामध्ये आहे सहजता, संवाद सहज आणि सोपा ठेवा. उदाहरणार्थ, मी तुम्हाला काही विचारू शकतो का असे आपण विचारावे. स्वतःची जागरूकता, आपली भावना आणि विचार स्पष्ट ठेवा. उदाहरणार्थ, माझ्या मते हा योग्य मार्ग आहे कारण, अशा प्रकारे आपण बोलू शकता. श्रद्धा आणि विश्वास, संवादात प्रामाणिकपणा आणला पाहिजे. माझ्या मनापासून सांगतो, हे तुमच्यासाठी चांगलं ठरेल असे संवाद आपण करू शकता. भावनात्मक बुद्धिमत्ता, समोरच्याच्या भावनांचा आदर करा. माझं असं मत आहे किंवा मला असं वाटतं की तुम्ही नाराज आहात, आपण यावर बोलू शकतो का, असे संवाद तुम्ही वापरू शकता. लोकांचे प्रकार आणि त्यानुसार संवाद तंत्र कसे वापरायचे हे आता आपण पाहूया. अधिकारी लोकांसोबत तुम्ही आदर दाखवा, स्पष्ट संवाद साधा, जसे की सर, मला एक सूचना करायची आहे. सहकारी यांच्यासोबत तुम्ही मैत्रीपूर्ण वागा, सहयोग करा. उदाहरणार्थ, आपण एकत्र काम करू शकतो का, असे तुम्ही विचारू शकता. ग्राहक, ग्राहकांसाठी तुम्ही ग्राहकांच्या गरजा समजून घ्या, समाधान देण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही काय करू शकतो असे विचारा. कुटुंबियांसोबत प्रेम आणि आदराने वागा, संवाद साधा. आई, मला तुझं मत महत्त्वाचं वाटतं, अशा प्रकारे आपण संवाद साधू शकता. मित्रांमध्ये विश्वासू आणि सन्मानपूर्वक त्यांना वागणूक द्या. मित्र, तू नेहमीच माझ्या पाठीशी राहिला आहेस, अशा प्रकारचे संवाद आपण साधू शकता. वेगवेगळ्या स्वभावाच्या लोकांशी वागण्याच्या क्लुप्त्या आपण आता पाहूया. लोकांशी चातुर्याने वागणे हे एक कौशल्य आहे ज्याची आवश्यकता सर्वांना असतेच. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो आणि त्यामुळे प्रत्येकाशी संवाद साधण्याची पद्धतही वेगळी असावी लागते. या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या स्वभावाच्या लोकांशी आता कसे वागले पाहिजे, कोणत्या क्लुप्त्या आपण वापरल्या पाहिजे हे सविस्तरपणे पाहणार आहोत. प्रत्येक प्रकारच्या व्यक्तीसाठी संवादाच्या उदाहरणासह तंत्रे आणि क्लुप्त्या मी तुम्हाला सांगतो ज्या आपल्याला पाहायच्या आहेत. अधिकारी व्यक्ती यांच्यासोबत तुम्ही आदर आणि आदरपूर्वकच वागलं पाहिजे. अधिकारी व्यक्तींसोबत संवाद साधताना नेहमी आदर दाखवा, त्यांच्या मतांचा आदर करा. उदाहरणार्थ, सर, मला तुमचं मत विचारायचं होतं, असे संवाद साधा. स्पष्ट आणि संक्षिप्त संवाद. अधिकारी व्यक्तीचा वेळ मर्यादित असतो, त्यामुळे संवाद स्पष्ट आणि संक्षिप्त ठेवा. उदाहरणार्थ, सर, मी या प्रोजेक्टसाठी काही सूचना करू इच्छितो. समस्या आणि उपाय सुचवणे. केवळ समस्या मांडू नका, त्याचे उपायसुद्धा त्यांना सुचवा. उदाहरणार्थ, हे काम कसं करता येईल हे मी विचारलं आहे, माझ्या मते हा उपाय योग्य ठरेल, असे संवाद साधू शकता. उदाहरणार्थ, आता परिस्थिती ऑफिसमध्ये जर एखाद्या प्रोजेक्टबद्दल चर्चा करायची असेल तर, सर, माझ्या टीमने काही तांत्रिक अडचणी ओळखलेल्या आहेत, त्यावर उपाय म्हणून आम्ही नवीन सॉफ्टवेअर वापरू शकतो का, अशा प्रकारचे संवाद आपण साधू शकता. त्यानंतर आपल्या सहकाऱ्यांसोबत कशा क्लुप्त्या, कसे संवाद केले पाहिजे ते आता पाहूया. मैत्रीपूर्ण संवाद. सहकाऱ्यांसोबत मैत्रीपूर्ण वातावरण तयार करा. चल आपण एकत्र काम करूया असे संवाद साधा. सहयोग आणि समर्पण. सहकाऱ्यांशी काम करताना सहयोग महत्त्वाचा आहे. आपण या टास्कवर एकत्र काम करू शकतो का, अशा प्रकारचे संवाद साधू शकता. स्पष्टता आणि पारदर्शकता. संवादात पारदर्शकता ठेवा. तुमचे विचार स्पष्टपणे मांडून घ्या. माझ्या मते आपण हा मार्ग निवडावा कारण, अशा प्रकारचे संवाद साधू शकता. परिस्थिती टीम मीटिंग जर असेल तर आपण आपल्या टीमने या टास्कवर एकत्र काम करावं असं मला वाटतं. आपण एकत्र काम केल्यास हे काम लवकर पूर्ण होईल, अशा प्रकारचे संवाद साधू शकता. ग्राहकांसोबत आपण कोणत्या क्लुप्त्या वापरायच्या ते आता पाहूया. ग्राहकांच्या गरजांची ओळख. ग्राहकांच्या गरजा समजून घ्या आणि त्यानुसार त्यांना सेवा द्या. उदाहरणार्थ, तुम्हाला कशात अडचण येत आहे कृपया सांगा असे विचारा. त्यानंतर संतोष आणि समाधान. ग्राहकांना समाधानी ठेवणं हे महत्त्वाचं आहे. तुमचं समाधान हेच आमचं उद्दिष्ट आहे, अशा प्रकारचे संवाद साधू शकता. त्वरित प्रतिसाद. ग्राहकांच्या प्रश्नांना त्वरित आणि योग्य प्रतिसाद द्या. मी तात्काळ तुमच्या समस्येवर काम करतो अशा प्रकारचे वाक्य तुम्ही बोलू शकता. जर ग्राहकांच्या तक्रारी येत असतील तर त्यांना प्रतिक्रिया द्या. माफ करा, तुम्हाला असुविधा झाल्यामुळे खूप दुःख होतं, मी त्वरित या समस्येवर काम करतो, अशा प्रकारे संवाद साधू शकता. आपल्या कुटुंबियांसोबत कोणत्या क्लुप्त्या वापरायच्या? प्रेम आणि आदर. कुटुंबियांशी प्रेमाने आणि आदराने वागा. आई, तुझं मत खूप महत्त्वाचं आहे असे संवाद करू शकता. समजूतदारपणा. कुटुंबियांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही नाराज आहात का, आपण यावर बोलू शकतो का, अशा प्रकारचे वाक्य तुम्ही वापरू शकता. स्पष्टता आणि संवाद. आपले विचार स्पष्टपणे मांडून संवाद साधा. माझ्या मते आपण या मार्गाने जाऊ शकतो, अशा प्रकारचे संवाद तुम्ही साधू शकता. कौटुंबिक निर्णयाबद्दल चर्चा जर होत असेल तर बाबा, मला असं वाटतं की आपण या सणाच्या निमित्ताने सर्वांनी एकत्र यावं, तुमचं मत काय आहे, अशा प्रकारचे संवाद आपण साधू शकता. मित्रांमध्ये कोणत्या क्लुप्त्या वापरू शकता? तर विश्वास आणि प्रामाणिकपणा. मित्रांसोबत संवादात विश्वास ठेवा. मित्रा, तू नेहमीच माझ्या पाठीशी राहिला आहेस असे संवाद वापरू शकता. सहज आणि खुला संवाद. मित्रांसोबत खुला आणि सहज प्रकारे संवाद साधू शकता. आपण याविषयी मोकळेपणाने बोलू शकतो असे वाक्य तुम्ही वापरू शकता. समर्थन. मित्रांना त्यांच्या समर्थनामध्ये समर्थन द्या, समस्यांमध्ये समर्थन द्या. मी तुझ्या पाठीशी आहे, काहीही गरज असेल तर सांग, अशा प्रकारचे आपुलकीचे बोल बोलू शकता. मित्रांच्या वैयक्तिक समस्येवर चर्चा होत असेल तर मित्रा, मला कळव की तुला काही अडचणी आहेत का, मी तुझ्या सोबत आहे, काहीही गरज असेल तर सांग, अशी आपुलकी तुम्ही व्यक्त करू शकता. वयस्कर व्यक्ती असेल तर त्यांच्यासोबत कोणत्या क्लुप्त्या वापरू शकता? आदर आणि सन्मान. वयस्कर व्यक्तींना आदराने वागवा. आजोबा, तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे असे संवाद साधू शकता. संवाद साधताना संयम जरूर ठेवा. तुम्हाला हवं तसं सांगू शकता, अशा प्रकारचे वाक्य तुम्ही बोलू शकता. त्यांच्या अनुभवाचा आदर करा आणि त्यांना महत्त्वसुद्धा द्या. तुमचा अनुभव खूप मोलाचा आहे, कृपया सांगाल का, अशा प्रकारचे संवाद साधू शकता. कौटुंबिक गोष्टींवर चर्चा होत असेल तर आजी, तुमचा अनुभव खूप मोलाचा आहे, तुमच्या मते काय करावं, अशा प्रकारचे संवाद साधू शकता. संतुलित व्यक्तीसोबत कोणत्या क्लुप्त्या वापरायच्या? तर समानता आणि आदर. संवादात समानता ठेवा. आपण याविषयी एकत्र निर्णय घेऊया असे संवाद साधा.
सहकार्य, समन्वय साधा आणि सहयोग करा. आपण दोघांनीही एकत्र काम केल्यास हे शक्य आहे, अशा प्रकारचे बोल बोला. स्पष्टता, संवादात स्पष्टता ठेवा. आपण हा निर्णय एकत्र घ्यावा असं मला वाटतं, अशा प्रकारचे संवाद साधू शकता. उदाहरणार्थ, एखाद्या प्रकल्पावर जर चर्चा करत असाल तर आपण एकत्र विचार केला तर उत्तम निर्णय घेऊ शकतो, अशा प्रकारचे संवाद साधू शकता. तणावग्रस्त व्यक्ती जर एखादी असेल तर कोणत्या प्रकारच्या क्लुप्त्या वापरायच्या? समजूतदारपणा, त्यांची अवस्था समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला खूप तणाव येत आहे, कशामुळे असं वाटतंय असे आपुलकीने विचारा. सहानुभूती, सहानुभूतीने वागा आणि त्यांना समजून घ्या. मी समजू शकतो हे खूप कठीण असेल, अशा प्रकारची भावना व्यक्त करा. प्रोत्साहन, त्यांना प्रोत्साहित करा आणि आधार द्या. तुम्ही हे पार करू शकता, मी तुमच्यासोबत आहे, असे धीराचे बोल बोलू शकता. एखाद्या सहकार्याच्या तणावग्रस्त अवस्थेत तुम्ही त्याच्याशी बोलू शकता. माझ्या लक्षात आलं की तू तणावात आहेस, मी तुझी मदत करू शकतो का, अशा प्रकारचे संवाद तुम्ही साधू शकता. मित्रांनो, आज आपण प्रभावी संवादाच्या पायऱ्या, संवाद तंत्र आणि विविध लोकांसोबत कशा प्रकारचे वागलं पाहिजे याबद्दल सविस्तर चर्चा केली. या तंत्राचा वापर करून तुम्ही तुमचे संवाद अधिक प्रभावी आणि सशक्त यशस्वीपणे बनवू शकता. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच. कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.